स्वराज्य संकल्पिका स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब रथयात्रेचे आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता फलटण येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आगमन झाले. सदर ठिकाणी माँसाहेब जिजाऊंच्या रथयात्रेचे पूजन सोहळा समस्त मराठा बांधवांच्या तर्फे मराठी क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालय फलटण यांच्या वतीने पार पडला.
मराठा सेवा संघाच्या नेतृत्वातून मराठा डेरा या माध्यमातून स्वराज्य संकल्पिका राजमाता माँसाहेब जिजाऊंचा रथसोहळा आपल्याकडे आलेला आहे. या रथसोहळ्याच्या निमित्तानं माँसाहेबांना अभिवादन करण्याच्या करता आपण सगळे जमलेलो आहोत. खास करून या ठिकाणी रथसोहळ्याच्या प्रमुख जे मंडळी आहेत त्यापैकी तनपुरे सर आणि सौरभभैया खेडेकर सर या दोघांचाही फलटण तालुका मराठा बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करतोय. खऱ्या अर्थानं फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळा आहे आणि निश्चितपणानं मराठा समाज हा अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीनुसार या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काम करतो आहे. निश्चितपणानं आपल्याला आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की या शहरामध्ये मराठा बांधवांच्या वतीनं एक ऐतिहासिक असं मराठा भवन या ठिकाणी साकारलं जात आहे. त्या ठिकाणी मराठा समाजाच्या मुला मुली याचबरोबर इतरही समाजाचे मुलं मुली साधारण आठशे ते हजार मुलं मुली एका वेळेला अभ्यासिकेला बसतील एवढ्या अद्ययावत अभ्यासिका, त्याचबरोबर त्या ठिकाणी कार्यालय होत आहे आणि मराठा समाज किंवा इतर समाजातील सामान्य कुटुंबातील लोकांना अत्यल्प खर्चामध्ये त्या ठिकाणी शुभकार्य व्हावं यासाठी हा प्रयत्न समाज आहे. निश्चितपणानं सगळीच लढाई, जे जे आरक्षणाची लढाई असेल, इतर काही मुद्दे असतील, सगळे मराठा बांधव सगळे राजकीय मतभेद सोडून, सगळे बाकीचे मतभेद सोडून आम्ही सगळेजण एक दिलाने एक मताने काम करतो आहोत. निश्चितपणाने या ऐतिहासिक शहरामध्ये माँसाहेबांच्या रथयात्रेचं स्वागत आहे. त्याचबरोबर आपण जे सगळेजण प्रमुख आलेला आहात, आपलंही या शहरामध्ये, ऐतिहासिक शहरामध्ये स्वागत करतो. या ठिकाणी मासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी अभिवादन करण्याच्या करता सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय.
सर्वांना सहस्राने जय जिजाऊ. मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा जोडो अभियान ही रथयात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते एक मे दोन हजार पंचवीस अशा प्रकारची पंचेचाळीस दिवसाची ही मराठा सेवा संघाची रथयात्रा सुरू करण्यात आलेली आहे. आज आम्ही फलटणमध्ये पोहोचलेलो आहे. या रथयात्रेचा हेतूच असा आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेले आहे त्या संविधानावर देश चालला पाहिजे. समता, समानता, बंधुता या एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये जसे लोक पुन्हा गोविंदाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अठरा पगड जातीचे लोक एकत्र राहायचे आणि मावळा या शब्दामध्ये सर्व आलं. मावळा म्हणजे सर्व अठरा पगड जातीचे लोक म्हणजेच मराठा. अशाच प्रकारची व्याख्या मराठा सेवा संघ गेली पस्तीस वर्ष असं काम करत आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून सध्या जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती उद्भवलेली आहे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेले आहे, वेगवेगळ्या प्रकरणं उकरून काढून समाजा समाजामध्ये कशा दंगली होतील, हिंदू मुस्लिम कशी दंगल होईल, सवर्ण आणि दलितांमध्ये कशा दंगली होतील, अशा प्रकारचं षडयंत्र काही प्रवृत्ती करतायत. त्या ठेचण्यासाठीच हा मराठा सेवा संघाचा मराठा जोडो अभियान आहे. आणि मराठा सेवा संघांना अभिप्रेत असं आहे की अठरा पगड जातीची लोक या महाराष्ट्रामध्ये पुन्हा गुन्हा गोविंदाने राहिले पाहिजे. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची घटना, या घटनेवर देश चालतो, कुणाच्या म्हणण्यावर देश चालत नाही. मला काय वाटतं, माझ्या डोक्यात काय आहे, त्यापेक्षा घटनेत काय आहे, अशा प्रकारची घटना तंतोतंत पालन करणारी एकमेव संघटना मराठा सेवा संघ आहे. आणि म्हणून अठरा पगड जातींना बरोबर घेऊन एकत्र पुन्हा जोडण्यासाठी हा मराठा जोडो अभियान आहे. मराठा म्हणजे सर्व अठरा पगड जाती केवळ धंद्यामुळे किंवा याच्या यामुळे या जाती पडलेल्या आहेत. आम्ही सर्वांना या महाराष्ट्रात राहणारा, मराठी बोलणारा या सर्वांना मग मराठा समजतो आणि याचा अर्थच मराठा हा सर्व अठरा पगड जाती म्हणजे मराठा आहे. आणि म्हणूनच आम्ही मराठा जोडो असं मुद्दाम होऊन या रथयात्रेला नाव दिलेलं आहे. आणि अठरा पगड जाती पुन्हा या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दंगल मुक्त करण्याच्या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न आहे. आमचे रिपोर्ट्स आहेत की याच्या अगोदर मराठा सेवा संघामुळे या सगळ्या दंगली बंद झाल्या होत्या, पण पुन्हा त्या दंगली कशा घडवून येतील या दृष्टीने काही प्रयत्न चालू आहेत. म्हणून ही काळाची गरज म्हणून मराठा सेवा संघाने ओळखली आणि आमचे मार्गदर्शक युगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे संदेश आदेश दिला आम्हाला. मी आणि त्यांचे चिरंजीव सौरभ खेडेकर आम्ही दोघांनी मिळून ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रात फिरवणार आहे. आणि त्यामुळे हे जे काही वातावरण झालेलं आहे, समाजा समाजामध्ये जे तेढ निर्माण झालेलं आहे, एकमेकाकडे प्रत्येक जात एकमेकाकडे संशयाने बघते. आम्ही आमच्या रथयात्रेमध्ये प्रत्येक महामानवाला जिथे जिथे असेल तिथे वंदन करतो, सगळ्या महामानवांना एकत्र करतो. आणि म्हणून तुम्ही रथावर सुद्धा पाहिलं असेल, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे फोटो आम्ही लावलेले आहे. त्याचं कारण असं आहे की समतेचा, बंधुतेचा हा जो संदेश महात्मा फुलेंनी दिलेला आहे आणि सावित्रीबाईंनी महिलाचं शिक्षण खुलं केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी तंतोतंत महात्मा फुलेंचे विचार, सावित्रीबाईचे विचार आचरणात आणण्यासाठी आणि सर्व बहुजन समाज एकत्र जोडण्यासाठी हा मराठा सेवा संघाचा मराठा जोडो अभियान रथयात्रा आहे. आपल्या नगरीमध्ये आल्यानंतर फलटणकरांनी, इथल्या क्रांती मोर्चाचे नेते असतील, सगळ्यांनी आमचं जे स्वागत केलं रथयात्रेचं, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. आणि पुढे आम्हाला वाठारला जायचं आहे, साताऱ्याचा मुक्काम आहे, पुढची सभा आहे, आमची लोक वाट पाहतायत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपल्याला काही असं वाटत असेल तर इथून पुढे आपण मराठा सेवा संघामध्ये जॉईन व्हावं. मराठा सेवा संघाचे वेगवेगळे कक्ष आहेत आणि ही रथयात्रा निघत असताना जिजाऊ सृष्टी आपण ऐकलं असेल की सिंदखेड राजा जे जिजाऊ मासाहेबांचं जन्मगाव आहे, बुलढाणा जिल्ह्यातली मातृतीर्थ सिंदखेड राजा, इथे अकरा हजार कोटीचा प्रकल्प खेडेकर साहेबांच्या संकल्पनेतून जिजाऊ सृष्टी नावाने साकारत आहे. जवळपास दोनशे कोटीची कामं तिथे चालू आहेत आणि तो अकरा हजार कोटीचा प्रकल्प आम्ही आपल्याच मदतीने, बहुजन समाजाच्या मदतीने तो उभा करणार आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा या रथयात्रेला दानपेट्या लावलेल्या आहेत. कुणाला वाटत असेल की त्याच्यामध्ये आपल्याला मदत करावी तर अकरा हजार कोटीचा प्रकल्प या बहुजनांच्या मदतीने जिजाऊ सृष्टीवर आम्ही साकार करणार आहे. आमची स्वतःची एकशे दहा एकर जमीन तिथे आहे आणि त्याच्यावर आता जवळपास शंभर कोटीची कामं चालू आहे. अशा प्रकारचं ही जी काही रथयात्रा आहे ही केवळ आजच नाही, याच्या अगोदर तीन वेळेस ही रथयात्रा निघालेली आहे. एकदा स्वतः खेडेकर साहेबांनी दोन हजार दोन ला बेचाळीस दिवसाची काढली, त्यानंतर दोन हजार पाच ला एकशे पाच दिवसाची रथयात्रा काढली, परंतु त्यानंतर मात्र दोन हजार पाच नंतर गेली वीस वर्ष आम्हाला ती काढता आली नाही, आमच्या खूप डोक्यामध्ये होतं. परंतु आता मात्र या चार वर्षात जी परिस्थिती निर्माण झाली, महाराष्ट्रातल्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले, त्यासाठी हे एकत्र करावं आणि या दृष्टीने मराठा सेवा संघाचा जो मूळ विचार आहे मराठा कोण या विषयावर पुन्हा एकत्र यावं आणि मराठा जोडो या नावाने आम्ही पुन्हा पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. आपण आमचं जे स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा एकदा फलटणकरांना धन्यवाद देतो. आम्ही धन्यवाद यासाठी मानतो की आम्ही शिवाजी महाराजांच्या सासरवाडीमध्ये आणि संभाजीराजांच्या आजोळामधून जात आहोत आणि त्यामुळे वाघ सर असतील आणि इथले सगळे क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते असतील त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन आम्हाला जो काही आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानून पुढे जाण्यासाठी आपली अनुमती मागतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.